माध्यमावर काही बातम्या सध्या सुरू okay. आहेत आणि काँग्रेसचं जे तिकीट वाटपामध्ये झालेलं अपयश आहे आणि जे शेवटी रूपांतर पराभव म्हणजे ज्याचा होणार आहे या सगळ्याचं खापर अशोक चव्हाणांवर फोडण्याचा उद्योग सध्या सुरू okay. आहे अतिशय हास्यास्पद अशा प्रकारची बाब okay. आहे काँग्रेस नेत्यांचा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचा आणि कार्यकर्त्याचा रोष हा रोषाला समोर त्यांना जायची हिंमत नाही आहे त्यांनी केलेला हा सगळा उपद्व्याप आहे आणि शेवटी पक्षश्रेष्ठींना काय उत्तर द्यायचं हा त्यांच्यासमोरच खरा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे नाच नाही ना नाचता ना, येत नाही आणि अंगण वाकणं असाच प्रत्यय ह्या सगळ्या विधानं जी टी व्हीवर दाखवल्या जात आहेत त्यातून निश्चित येत आहे मी असताना निश्चितच चांगल्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजे कोकणामध्ये असलेली एकमेव भिवंडीची जागा काँग्रेसने लढवली पाहिजे हिंगोलीची जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे सांगलीची जागा सोडण्याचा जा प्रश्नच उद्भवत नाही आणि मुंबईमध्ये किमान तीन जागा तरी काँग्रेसला मिळाल्या पाहिजे ही माझी सातत्याने भूमिका राहिलेली आहे।, आहे ना ह्यांच्याकडे डिप्लोमॅसी आहे ना ह्यांच्याकडे जागा आपल्या पदरात पाळून घेणं इतपत अभ्यास आहे सगळ्याच अभाव असताना नुसतंच बैठकीमध्ये बसून गप्पा मारायच्या फाईव्ह स्टारमध्ये जाऊन तिकडे जेवणं करायची आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे हे यांना फक्त कुठल्याही प्रकारच्या जागा वाटपामध्ये स स्वारस्य यांना राहिलेलं नाही अपयश यांच्या पदरात पडलं आहे आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेतृत्वांनी ह्यांना पार ह्यांची दूरधाण केलेली आहे अशा प्रकारची अवस्था आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष आहे मी काँग्रेस सोडून जवळपास दीड महिन्याच्यावर काल अवधी सांगितलेला आहे आणि ह्यांना शेवटी निर्णय घ्यायची क्षमता ह्यांच्यामध्ये जर नसेल तर फेस सेव्हिंगसाठी अशोक चव्हाण सोयीचे आहेत सध्या अशोक चव्हाण बोललं तर काही फरक पडत नाही ते भाजपमध्येच गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी कापर पडायचं आणि लोकांचा रोष जो आहे तो समोर जायची यांची हिंमत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष नेतृत्वाला उत्तर काय द्यायचं हा प्रश्न यांच्यासमोर निर्माण झालेला आहे त्यामुळे सगळे उद्योग सुरू झाले असते